नमस्कार सर्वांना, आज आपण सोयाबीनची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. अर्धी वाटी सुके खोबरे, चार पाच लसूण पाकळ्या, एक इंच आले, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. कढईमध्ये दोन चमचे तेल घालावे, त्यामध्ये सुके खोबरे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. परतलेल्या कांद्यामध्ये चवीनुसार मीठ घालावे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, सुके खोबरे, कोथिंबीर याचे तयार केलेले वाटण घालून परतून घ्यायचे आहे. अर्धा तास गरम पाण्यामध्ये सोयाबीन भिजत घातलेले होते, ते दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहे. परतलेल्या वाटणामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि पाच मिनिट बारीक गॅसवर टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. परतलेले सर्व मसाले पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचे आहे आणि भिजवलेले सोयाबीन घालायचे आहे. अर्धा ग्लास इतके पाणी घालून भाजी पाच ते सात मिनिट मीडियम गॅसवर झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचे आहे. ही भाजी तुम्ही अर्धा ग्लास इतके पाणी आणखीन घातल्यानंतर ग्रेव्ही टाईपसुद्धा बनू शकते. भाजी खूप छान झाली होती, नक्की ट्राय करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.